नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता आपल्या लेडीजचं कॉमन स्वप्न एक असतं, ते म्हणजे आपला चेहरा सुंदर असावा, चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचे डाग नसावे, चेहरा काळा नसावा किंवा वांगाचे डाग, पिंपलचे डाग किंवा पिंपल्स अशा भरपूर प्रॉब्लेमला भरपूर महिला फेस करत असतात आणि त्यासाठी आपण भरपूर वेगवेगळ्या क्रीमसुद्धा वापरतो, डॉक्टरचे ट्रीटमेंटसुद्धा घेतो, खूप खर्च देखील करतो, तरीही काहीच रिझल्ट मिळत नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सोपी आणि सुंदर कमी खर्चामध्ये मी एक रेमेडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्यामुळे बघू शकतात लाईव्ह रिझल्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तुमची जर स्किन काळी पडलेली असेल किंवा सुरकुत्या स्किनवरती आलेले असेल, सगळे काही प्रॉब्लेम या रेमेडीमुळे दूर होणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. तर बघा, सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात आधी आपल्याला घ्यायची आहे एक प्लास्टिकची वाटी. तुम्ही प्लास्टिकची वाटी नसेल तर दुसरी कुठलीही वाटी वापरू शकता, काही अडचण नाही आहे. त्यानंतर बघा, आपल्याला घ्यायचं आहे डाळीचं पीठ, बेसन पीठ जे असतं ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे की बेसन पीठ हे चेहऱ्यासाठी खूप म्हणजे खूप उपयुक्त असतं. जे काही डाग डब्बे असेल किंवा मग चेहरा काळा पडलेला असेल, सर्व प्रॉब्लेम या डाळीच्या पिठामुळे म्हणजे जे बेसन पिठामुळे दूर होतात. आणि तुम्ही या ठिकाणी याची क्वांटिटी कमी जास्त तुम्हाला वाटेल तितकं तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. तर बघा, आपल्याला नुसतंच डाळीचं पीठ लावून जो रिझल्ट आहे व्यवस्थित मिळणार नाही, त्यासाठी आपल्याला यामध्ये काही गोष्टीसुद्धा ॲड करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, सर्वात आधी मी या ठिकाणी अगदी चिमूटभर हळद यामध्ये ॲड केलेली आहे. हळदीमध्ये असे काही घटक असतात जे की आपल्या स्किनला ग्लो करण्याचं जे काम आहे खूप फास्टमध्ये करतात. आणि बघा, या ठिकाणी आपल्याला अजून एक गोष्ट लागणार आहे, ती म्हणजे मध. आता तुमच्याकडे जर मध नसेल तर तुम्ही साखरेचे दाणे देखील टाकू शकता, थोडीशी साखर जरी टाकली तरीही चालते, पण मध टाकलेलं खूप छान असेल, कारण स्क्रबिंगचं काम जे आहे मध करतं. चेहऱ्यावरती जेवढी काही डस्ट असते किंवा मग डेड स्किन असते, म्हणजे असे काही काळे डाग पडलेले असतात, ते रिमूव्ह करण्याचं काम हे मध करतं. तर तुमच्याकडे जर ॲलोवेरा जेल असेल, ॲलोवेरा जेलसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात किंवा दोघंही टाकू शकतात, म्हणजे ॲलोवेरा जेल आणि मध दोघं जरी असेल तरीही टाकलं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे व्हॅसलीन. आता सध्या थंडीचा मोसम चालू आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ जर उन्हाळ्यामध्ये किंवा इतर कुठल्या दुसऱ्या ऋतूमध्ये जर बघत असाल आणि तुम्ही व्हॅसलीन स्किप केली तरीही चालेल, पण आता मी हिवाळ्यामध्ये म्हणजे आता सध्या हिवाळा चालू आहे तर त्यावेळेस हा व्हिडिओ बनवत आहे, म्हणून मी या ठिकाणी व्हॅसलीनचा वापर करत आहे. व्हॅसलीन यासाठी टाकत आहोत की हिवाळ्यामध्ये स्किन खूप जास्त प्रमाणात ड्राय होते आणि स्किनला स्मूथ करण्याचं काम ही व्हॅसलीन करते. डायरेक्टली आपण एखादं पॅक वगैरे लावलं की स्किन जे आहे ड्राय पडते. जर आपण व्हॅसलीन जे आहे पूर्ण पॅकमध्ये जर थोड्या प्रमाणात जर मिक्स केली तर ड्राय होण्याचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे बघा मी या ठिकाणी व्हॅसलीन टाकलेले आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्या ऋतूमध्ये हा व्हिडिओ बघत असाल तरीसुद्धा तुम्ही व्हॅसलीनचा वापर केला तरीही चालेल किंवा स्किप केली तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट यामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे तुरटी, जी की तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तुरटी ही पाणी शुद्ध काम करण्याचं जसं काम करते ना, सेम त्याच पद्धतीने तुरटी आपल्या स्किनला म्हणजे जे काही काळे डाग असतात ते सुद्धा क्लीन करण्याची ही तुरटी खूप मोठं काम करत असते. तुरटीमध्ये असे काही घटक असतात की ज्यामुळे आपले वांगाचे डागसुद्धा रिमूव्ह होतात, सोबतच चेहरा गोरासुद्धा दिसतो. आता तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त प्रमाणात जर वांगाचे डाग असेल तर तुम्ही या रेमेडीला रोजसुद्धा वापरू शकतात, काहीच अडचण नाही आहे, सगळ्या गोष्टी नॅचरल आहे. तर बघा मी या ठिकाणी तुरटीची अगदी थोड्या प्रमाणामध्ये पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. आणि बघू शकता सर्व गोष्टी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे. आता याची आपल्याला मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित चेहऱ्यावरती अप्लाय करता येईल म्हणून. आता पेस्ट बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे. तर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे कच्चं दूध, जे बिना उकळलेलं जे दूध असतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि बघू शकतात अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. जशी पेस्ट आपल्याला हवी आहे तेवढ्या त्यासाठी आपल्याला अगदी थोडं थोडंसं दूध जे आहे मी यामध्ये ॲड करत आहे, जेणेकरून आपली जी पेस्ट आहे जास्त घट्ट देखील होणार नाही किंवा जास्त पातळ देखील होणार नाही. अगदी मीडियम थिकनेस जो आहे पेस्टचा बनवायचा आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने कच्च्या दुधाचा जर तुम्ही वापर केला आणि ह्या सगळ्या गोष्टी जर एका वेळेस एकत्र जर मिक्स करून चेहऱ्यावरती लावला तर नक्कीच तुमचा जो चेहरा आहे तो ग्लोविंगसुद्धा होणार आहे. सोबतच चेहऱ्यावरती जे काही प्रॉब्लेम असेल म्हणजे पिंपलचे डाग असतील किंवा मग वांगाचे डाग असतील किंवा तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त प्रमाणात पिंपल्स असतील तर सगळ्या प्रॉब्लेमसाठी हा खूप गुणकारी पॅक आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ज्यांनी कुणी या पॅकचा वापर केलेला असेल त्यांनी प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमची एकाची कमेंट बघून इतरांचा देखील खूप मोठा फायदा होऊ शकेल. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित जी पेस्ट आहे ती बनवून घ्यायची आहे. आणि यामध्ये ज्या काही गोष्टी आपण टाकलेल्या आहेत त्या स्किनसाठी सगळ्या खूप उपयुक्त आहे. यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तुमची स्किन कुठल्याही टोनची असू द्या, कुठल्याही स्किन टाईपवरती तुम्ही हे अप्लाय करू शकतात. आता याला लावायचं कसं किंवा किती वेळा लावायचं ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
तर बघा आता आपल्याला व्यवस्थित चेहरा जो आहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि बघू शकतात जे काही वांगाचे डाग असतील पूर्ण चेहऱ्यावरती तुम्हाला हे व्यवस्थित अप्लाय करायचं आहे. तुम्ही याला डायरेक्टली ब्रश वगैरे असेल तुमच्याकडे तर ब्रशने देखील लावू शकतात किंवा हाताने तरी लावलं तरीही चालेल. आणि बघू शकतात पूर्ण चेहऱ्यावरती आपल्याला हे व्यवस्थित लावायचं आहे. जर तुम्हाला जर भरपूर असा वेळ असेल तर तुम्ही रोजही याला लावू शकता चेहऱ्यावरती, किंवा तुमच्याकडे जर खूप जास्त प्रमाणात जर वेळ नसेल किंवा तुम्ही काही ड्युटी वगैरे करत असाल तर तुमच्याकडे पुरेसा वेळ नसल्यामुळे तुम्ही जर हे लावू शकत नसाल तर आठवड्यातून जास्तीत जास्त 2 ते 3 वेळा देखील तुम्ही हे लावलं तरीही चालेल. आणि बघू शकता तशा पद्धतीने संपूर्ण चेहऱ्यावरती आपल्याला हे लावायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे, बनवायला देखील सोपं आहे आणि सोबतच सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्येच अवेलेबल राहणार आहे. आणि बघू शकता 10 ते 15 मिनटं व्यवस्थित चेहऱ्यावरती हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. आणि बघू शकतात मी तुम्हाला अगदी माझ्या चेहऱ्यावर लाईव्ह रिझल्ट या ठिकाणी दाखवत आहे. आणि जी गोष्ट युजफुल असते मी नेहमी तीच तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि बघू शकतात अगदी जवळून मी तुम्हाला माझा जो चेहरा आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. खूप युजफुल रेमेडी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा, जेणेकरून तुमच्या देखील या ठिकाणी कमी पैशामध्ये कमी खर्चामध्ये तुमचा देखील फायदा होऊ शकेल आणि तुमचे देखील चेहरा असा सुंदर टवटवीत किंवा गोरासुद्धा होऊ शकतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.